शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरण ढगाळ वातावरण राहणार आहे. आज 14 तारीख आहे. 14 आणि 15 तारखेचा आपण हवामान अंदाज सांगणार आहोत. आज 14 तारखेला बऱ्याचशा जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहणार आहे आणि काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे आणि काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस पडणार आहे. तर आपण पाहू शकता, आज 14 तारखेला संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक या भागामध्ये आज 14 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच लोणार, अकोला या ठिकाणी देखील आज पावसाचा अंदाज आहे आणि बीड, लातूर, अहमदनगर, अकलूज, पुणे या ठिकाणी आज थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे 14 तारखेला. आणि तसं पाहिलं तर 15 तारखेला देखील, 14 तारखेलाच रात्री 2च्या टायमाला सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट, तसेच पाहिलं तर पंढरपूर या ठिकाणी रात्री 2च्या टायमाला पाऊस पडण्याचा अंदाज 14 तारखेला आहे. आणि हा अंदाज जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. 15 तारखेला केज, बीड, जामखेड, लातूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हे EC model देत आहे. तर 15 तारखेला जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, केज, बीड या ठिकाणी 15 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. इकडे पाहिलं तर सातारा, चिपळूण, पुणे, जुन्नर, नाशिकचा काही भाग या भागामध्ये 15 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा झाला शेतकरी मित्र 14 आणि 15 तारखेचा अंदाज. आणि पुढील अपडेट आल्यानंतर आपण लगेच आपण करू. आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.